नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर अतिशय शक्तिवर्धक असे हिमोग्लोबिन वाढीसाठी, कॅल्शियम वाढण्यासाठी, हाडं मजबूत होण्यासाठी आणि त्यासोबतच सांधेदुखी, गुडघेदुखीवर अतिशय रामबाण उपाय असे हे लाडू आहेत. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला इकडे मी 2 वाट्या खोबरं किसून घेतलेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. 250 ग्रॅम मी इकडे kharik powder घेतलेली आहे. त्यानंतर इकडे मी त्यानुसार एका प्लेटमध्ये मनुके घेतलेले आहेत, ते तुम्ही इकडे बघू शकतात. डिंक घेतलेलं आहे, जेवढं मी इकडे डिंक घेतलं आहे त्याच्या निम्मेच मी वापरलेलं आहे. त्यानंतर मी इकडे काजू घेतलेले आहेत, 5-6 पिस्ता घेतलेले आहेत आणि 9-10 मी इकडे बदाम घेतलेले आहेत. त्याप्रमाणेच आपण काजू घेतलेले आहेत आणि थोडी खसखस घेतली आहे आणि इकडे तुम्ही बघू शकतात की एका बाउलमध्ये गूळ घेतलेला आहे. आता इकडे आपण कढई ठेवली, कढई आपली गरम झाली की त्यामध्ये आपण खसखस भाजून घेऊयात. तुमच्याकडे जेवढी खसखस उपलब्ध असेल त्या पद्धतीने तुम्ही खसखस घेऊ शकतात. तर आजचे जे लाडू आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये प्रत्येक जो जिन्नस आपण वापरला आहे ते सगळे त्याचे काही ना काहीतरी अतिशय उपयुक्त आपल्या शरीरावर असे त्याचे फायदे आहेत. तर सुरुवातीला आपण जे खसखस घेतलं आहे, खसखस देखील कॅल्शियम वाढीसाठी शरीरासाठी खूप उपयुक्त अशी आहे आणि हाडांसाठी देखील ती खूप चांगली असते. खसखस भाजून घेतल्यानंतर मी इकडे खोबरं जे किसलेलं होतं ते घेतलेलं आहे आणि आता ते पण आपण थोडंसं हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला असं भाजून घ्यायचं आहे. आता इकडे आपलं जे खिसलेलं खोबरं होतं त्याचा रंग बदलला आहे आणि त्याला मी भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी एकदम छोटीशी माझ्याकडे वाटी होती तर ते मी 3 वाट्या तूप ह्यामध्ये टाकलेलं आहेत. आता ही झाली आपली पहिली वाटी. त्यानंतर दुसरी वाटी आपण तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर अजून एक तिसरी वाटी मी त्यामध्ये तूप टाकलेलं होतं. आता यामध्ये आपण डिंक होऊ द्यायचा आहे. मस्त आता आपला डिंक असा हा फुललेला आहे. तर डिंक फुलायला जास्त वेळ लागत नाही, लगेच डिंक असा फुलून जातो. तर जेवढा मी डिंक दाखवला होता सुरुवातीला त्याच्या निम्मेच मी इथे डिंक घेतलेला आहे. त्यानंतर ते आपण एका प्लेटमध्ये काढलं आणि त्यानंतर जे आपले मनुके होते ते देखील आपण तुपामध्ये थोडेसे वेळ होऊ देऊ. मनुके अगदी लगेच असे ते फुलून जातात, म्हणजे त्यांना असं भाजायचं किंवा असं आपल्याला काहीच करायचं नाही, अगदी लगेच ते असे फुलून जातात. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स होते त्याचे मी असे थोडेसे बारीक काप करून घेतले आणि त्याला पण असं तुपात थोडंसं होऊ देऊ, म्हणजे त्याचा कच्चापणा चालला जातो आणि मस्त खुसखुशीत होतात ते.
तर आता तिकडे त्यानंतर आपण कढईमध्ये kharik powder टाकलेली आहे. जेवढं तूप उपलब्ध होतं तेवढं मी अजून त्यामध्ये तूप जर कमी पडलं, आता इकडे मला तूप थोडंसं कमी झालेलं होतं तर मी अजून 2 वाट्या ज्या छोट्याशा होत्या त्या भरून मी त्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. तर खारीक व्यवस्थित भाजण्यासाठी तुम्हाला जेवढं उपयुक्त असेल तेवढं तूप त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात. आता इकडे खारीक आपण अतिशय व्यवस्थित असं भाजून घेऊया. आता इकडे मी दुसरी वाटी तूप त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता ही जी kharik powder आपण बनवलेली आहे, म्हणजे आपण खारीकपासून बनवलेली, ते खारीकचे हे अतिशय खूप जास्त फायदे असतात. तर ते कॅल्शियम वाढीसाठी चांगलं असतं, त्यासोबतच हिमोग्लोबिनसाठी चांगलं असतात, सांधेदुखी, गुडघेदुखी आणि कमरदुखी याच्यासाठी देखील खारीक खाणं खूपच उपयुक्त असतं. म्हणजे रोज एक खारीक खाल्ली तर ती हाडांसाठी खूपच चांगली असते. त्यासोबतच आपल्या डोळ्यांसाठी देखील खारीक खूप चांगली असते आणि केसांच्या आरोग्यासाठी देखील खारीक खूप उपयुक्त असते. म्हणून आपण खारीक ही रोज खाल्लीच गेली पाहिजे आणि हिवाळ्यात म्हणूनच आपण खारीकचे लाडू बनवतो. तर अशा पद्धतीने आता जी आपली kharik powder होती त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे आणि व्यवस्थित अशी ती भाजली गेलेली आहे. तर गॅसवरून काढून ही kharik powder मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि व्यवस्थित त्याला असं स्प्रेड करून घेतलं, म्हणजे थोडा वेळ आपल्याला त्याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर मी त्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घेतलेले आणि त्यासोबतच थोडे डिंक पण मी त्यामध्ये टाकले होते आणि त्याची पावडर तयार करून घेतली. त्यानंतर आता आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. आता जी kharik powder होती ती पण आपण मिक्सरला फिरवून घेतलेली, त्यासोबतच ड्रायफ्रूट्स पण जे आपण भाजले होते त्याला पण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्या पद्धतीने तसेच ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकतात. इकडे मी जवळपास ते सगळंच फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मनुके ॲड केलेले आहेत आणि खोबरं जे होतं ते ॲड केलेले आहेत. व्यवस्थित आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि आता जे गुळाचा आपण पाक तयार केला होता तो देखील मी यामध्ये ॲड करून घेत आहे. तर गुळाचा पाक तयार करताना मी सुरुवातीला कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेलं होतं आणि गूळ आपल्याला फक्त मेल्ट होऊ द्यायचा आहे आणि ते झालं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता जे सगळं आपण मनुके, खोबरं हे सगळं जे ॲड केलेलं होतं खसखस यामध्ये, ते सगळं मी गुळासोबत परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, जे इकडे तुम्ही बघू शकतात. आणि आता आपण त्याचे लाडू बांधून घेत आहोत. नॉर्मल पण आपण गूळ यामध्ये ॲड करतो, पण मी गुळाचा पाक तयार केला आणि मग ॲड केला होता, कारण जर त्या पद्धतीने आपण केलं तर त्याची चव खूपच छान लागते आणि मस्त असं त्याला वाससुद्धा येतो. तर ते सगळं आपण मिक्स करून व्यवस्थित एकजीव पण होऊन जातं त्याच्यामध्ये आणि मग नंतर मिक्सरमध्ये त्याला फिरवून घ्यायचं आणि त्याचे लाडू बांधून घ्यायचे. आता इकडे तुम्ही बघू शकतात की मस्त आपलं म्हणजे लाडू त्याचे बांधले जात आहेत आणि मिश्रण पण आपलं खूप मऊ असं तयार झालेलं आहे. तर खोबरं ज्या वेळेला आपण याच्यामध्ये ॲड केलं तर सगळं खोबऱ्याचं किस आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही आहे, तर थोडंसं आपल्याला अगदी थोडंसंच बाजूला प्लेटमध्ये राहू द्यायचं आहे. आता याचे मस्त असे आपण लाडू बांधून घेतलेले आहेत. आता त्यानंतर जे राहिलेलं खोबरं होतं त्याला मी प्लेटमध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला आणि त्याच्यावर आपल्याला हे हलकेसे फक्त लाडू फिरवून घ्यायचे आहेत आणि असं वरतून तुम्ही टाकलं तरीही चालेल, म्हणजे मस्त असे खोबरं जे आहे ते वरतून आपल्या लाडूंना लागतं. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की मी ते लाडूंना लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे शक्तिवर्धक लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यामध्ये मी जे ड्रायफ्रूट्स वापरलेले होते, खसखस, खोबरं जे काही होतं ते व्यवस्थित एकजीव होण्यासाठी आणि अतिशय मऊसूत होण्यासाठी आपण ते मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर या नवीन पद्धतीने देखील तुम्ही लाडू नक्कीच ट्राय करून बघा, घरात सगळ्यांना खूपच जास्त आवडतील आणि अतिशय पौष्टिक लाडू आहे. आणि आपण सगळ्या गोष्टी म्हणजे kharik पावडर, डिंक, खोबरं सगळं आपण पौष्टिकच ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही मेथी पण टाकू शकतात, पण लहान मुलं मेथी खात नाही म्हणून मी त्यामध्ये ते ॲड केलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.